तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अं, आपली गुढी वगैरे सगळी उभारून झालेली आहे. सकाळी उठलं होतं लवकर वगैरे, आवरून झालं, गुढी उभारून झाली सगळी. तर आता आवरून वगैरे निघालो आम्ही गाडी आणायला. तर आज गण्याची गाडी येते. अं, कुठली गाडी ती आहे ते आपण पुढे बघणारच आहे व्हिडिओमध्ये. तर अं, आणि आपली गुढी वगैरे कशी उभा केली ते आपण सगळं बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता जाऊया.
छान, एक नंबर सांगितली. छान.
नवीन रांगोळी काढली बघा ही अशी. जरा आहे ती कलाकार, पण कधी कधी लय नाटकं करते. भारी आली का सांगा कमेंट करून. हा बघा, हा एक कार्यकर्ता आलाय आता. आम्ही निघालोय आता, ट्रिपशी चाललोय, जवळ जायचं त्यामुळं. आणि आज काय पोलीस वगैरे नसतात म्हणून चाललोय आम्ही ट्रिपशी. आता आम्ही दोघं जण चाललोय चालत, मध्येच उतरलो एका ठिकाणी, आलतो गेट बघायला उघड आहे का, तिथून शॉर्टकट होता जरा, तर गेट काय ते बंद आहे, त्यामुळे आता चाललोय आम्ही चालत परत. तर गाण्याला एक्साइट एक्साइटमेंट मध्ये गाण्या रात्रभर जागाच होता, कळलं का तुला?
जागाच होता हो, माहिती आहे.
मी पण जागा होतो तीन वाजेपर्यंत, परत कसं तरी झोपी गेलो, पण गाण्यात रात्रभर जागा होता.
<laughs>
म्हणजे दुसऱ्या दिवशी काय असेल असं मोठा कार्यक्रम म्हणजे काय असेल असं, तर झोपच येत येत नाही एक्साइटमेंट मध्ये. तुम्हाला पण होतं का असं?
होत असणार सर् सर्वांनाच.
होतंय होतंय, सगळ्यांना होतं तसं.
हम्म.
नाही एवढी गर्दी, जाऊ शकतो तुम्ही. आता उत्कर्ष आणि मी आलोय लिंबू घ्यायला, लिंबू हार आणि पेढे घ्यायला आलोय आम्ही दोघं जण. लिंब लय महाग आहेत राव, पाच रुपयाला एक आहे, एवढं महाग असतं तरी लिंब कुठं. फुलं बघा साठ रुपये पावशेर आहेत. काही घेतला यातला एक. मी आलो पेढे घ्यायला, हार घेतला, लिंब घेतली, पेढे वगैरे घ्यायचे आता. पेढे घेऊन मग झालं, गण्या तिकडे बाकीची प्रोसेस करतोय. नंतर आता आम्ही बाकीची इथं घेऊन झालं की झालं, मग परत घरी जायचं, पेट्रोल वगैरे भरून बघू आता तिथली प्रोसेस काय पुढं गेल्यावरती. डिलिव्हरी बघा, काहीतरी एकशे पंचवीस गाड्यांची डिलिव्हरी आहे. बापरे, लोकांकडून एवढा पैसा येतोय कुठून बाबा. सगळ्या नवीन टाटा पंच, नेक्सॉन विक्सॉन सगळ्या ह्याच गाड्यात. पूजा चालू आहे आता. हा बघा गुढी दिली एक, गणपती बाप्पा तुळस, पूजा चालू आहे. कशी वाटते, खतरनाक का नाही? बस बस थोडं. मामा मामी मामा मामी देवांशी
देवांश हाय कर. उभा व्हायचं कुठं आहे?
हाय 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 हाय.
उभा व्हायचं कुठं आहे?
आता पूजा वगैरे झाली सगळी. हा बघा सगळे काका हे मामी वगैरे ठीक आहे. गाण्या गाण्या खुश आहे, फुल खुश आहे. गाण्या आज संध्याकाळी पार्टी देणार आहे आपल्याला सीओ टूला. सीओ टूला जायचं का ना शंभू, बरोबर आहे का नाही? पार्टी पाहिजे का नाही? काय पाहिजे?
काय पण
काय पण दे देईन ते ना. आता फोटोशूट करतो थोडस आणि जायचं घरी परत, कारण अकरा पर्यंतच मुहूर्त आहे काहीतरी. त्यामुळे आता चला पहिल्यांदा फोटो वगैरे शूट करतो. देखो अंदर से व्यू. सनरूफ वाली घेतली त्यामुळे काय खतरनाक विषय. आता गोवा बिवा त्यामुळे काय विषयच नाही गाडीचा. दिसले का? जा तिकडे फोटो काढायचं. चल आता फोटोशूट चालू आहे जरा. हा नेक्सॉनच आहेत व्हाईट कलर मध्ये बघा. हे एक दोन तीन तिकडे चार टाटा पंच आणि नेक्सॉन आणि हॅरियर सगळ्या त्याच गाड्या आहेत जास्त. अल्ट्रोज एक, ह्या दोन तीनच अल्ट्रोज दोन तीनच दिसतात, बाकी सगळ्या टाटा पंच ह्याच आहेत. टाटा पंचचं आणि नेक्सॉनचं मार्केट फुल जोरात चालू आहे आणि व्हाईट कलर मध्ये, त्यामुळे जरा खतरनाक आहे.
अनुराग.
यांनी आपली गाडी सगळी फायनल केलेली, डिलिव्हरी वगैरे दिली.
Thank you.
छान पेढे खाल्ला मी, खाल्ला वे लगा असा
गोड आहे,
असतोय. पेढा गोडच असतो मित्रा.
गोड लागतो.
ओके, एकच.
गाडीची डिलिव्हरी वगैरे झाली, आता आम्ही निघालो घरी. पूजा वगैरे सगळे झालेले, पेढे वगैरे सगळे खाऊन झालेले. हा देवांशी बोल आता.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती मोरया. देवांशी खूप एक्साइटेड आहे, तिला सनरूफ मधून बाहेर यायचंय.
मामा की
जय. देवांशी खूप एक्साइटेड आहे, तिला बाहेर यायचंय वरतून त्या सनरूफ मधून. ती मागाच्यापासून मागायला लागली कधी जायचं कधी जायचं बाहेर असं. तर आता आमच्या रोडला गेल्यावरती येणार ते बाहेर. किती खुश झाली बघा ही. दात दात पाड दात पाडते ना हायवेनी, काय दात पडते ना हायवेनी.
आता आलो आम्ही घरी. गाडी वगैरे सिनेमॅटिक तर टाकणारच आहे मी पुढं, पण ब्लॉग नक्की पुढं बघा, कारण की अजून एक गाडी आणायला जायची आपल्याला. आता ही एक गाडी आणली, अजून एक गाडी आणायला जायची, ते पण तिथे गेल्यावर ते दाखवतो तुम्हाला कुठली गाडी आणायची ती. त्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हे जेवायला पोळी, आमटी, गुळवणी दूध आणि भजे आणि कुरवडी पापडी आणि भात पण आहे. तर आम्ही आलो होतो राहुलच्या इथं घरी, चहा वगैरे पिलो आताच. आणि त्यांनी पण रिक्षा आणली. त्यांनी काय सकाळी म्हणलं होतं की जाऊ सोबत, पण जरासं उशीर झाला आणि ते दोघं जण उत्तर आणि ते दोघं जण गेले मग परत घरी गाडी आणायला, रिक्षा आणायला. तर आता आलोय, त्याची इथं पूजा करायची. तर इथली पूजा झाल्यानंतर परत सकाळी जी गाडी आणली आपली म्हणजे गण्याची नेक्सन, त्याची पूजा करायची. मग आता इथली पूजा करूया आणि जाऊया तिकडं.
पुन्हा ते हा कुंकाच्या ह्याच्यात लावले का हळद?
खाली घेऊ हळद?
हा, नाही, मध्ये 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 दे. हा, पाच कितकं तसंच मधात मधात दोन्हीच्या मध्ये दोन्हीच्या मध्ये त्या पलीकडे एक. हा, तांदूळ. हम्म, पुन्हा नारळ फोडा.
नाही, थोडा पुढे घ्यायचा फक्त.
धन्यवाद धन्यवाद.
ओ मीटर चालू केला का?
हँडब्रेक काढलाय बघ, हँडब्रेक काढलाय का?
हा, काढलं.
ओ रिक्षावाले, मीटर चालू केला का? हा मीटर टाका आधी. ओ मीटर टाका की.
पडलं का?
काय?
हा, लावता लावता.
आलो आम्ही जाऊन आलो. द्या सगळ्यांना इथं. घ्यायचं का?
आलो की जाऊन.
एवढं?
आलो राईट मारून एखाद्या.
अरे मीटर
नाही नाही, दुसरीकडे नाही जाणार,
चल की.
दुसरीकडे नाही जाणार.
थांब थांब.
हा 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 हा, इथं नाही जा.
हा, नाही येऊ दे काय थांब.
हा मग काय, त्यामुळे इथनं माघारी येणार आहे मी लगेच.
बरोबर ना?
ते जरा थोडं टाईट आहे. हे काय इथनं माघारी जाऊ का इथनं?
चल.
बसलं का?
हो, इथनं माघारी आहे, इथनं.
हा चल चल.
वरनं जाऊन येऊ.
हा
हा.
आता गणे चालवतोय गाडी रिक्षा आणि आम्ही चालवता एक टेस्ट ड्राईव्ह करायला. हा बघा, हे बाय the way ह्यांची रिक्षा आहे. सगळ्यांनी कमेंट मध्ये कॉंग्रॅच्युलेशन करा सगळ्यांनी. आणि पार्टी पार्टीसाठी हा पार्टीसाठी वर्गणी जमा करायची का आपण?
Pending.
जमाच करू काय सांबाटा, बरोबर आहे का?
T T T M M T T M
बरोबर आहे.
आणि आमच्याकडचा रॅपर आहे इंडियाचा
Sambata.
सांबाटा. तू अं, काय म्हणते त्याला, झिरो पॉईंट टू का हो काय असतं ते ते हा टू पॉईंट ओ.
टू पॉईंट
भावी भावी रॅपर हिपहॉप.
थोड्या दिवसांनी सिंगल.
येस. आईस्क्रीम खायला आलोय. व्हिडिओ इथं एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा.
पाऊस झाल्यावर.
नाही नाही, आता आठवलंय.
उभारा र गुढी, आला पाडव्याचा सण. उभारा र.